सोलापुरात रविवारपासून श्री संत शिरोमणी नामदेव महाराज जन्मोत्सव सोहळा पार पडणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. श्री संत नामदेव जनाबाई प्रतिष्ठानच्या वतीने श्री संत शिरोमणी नामदेव महाराज जन्मोत्सव सोहळा दिनांक दोन व तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्रीराम मंदिर देवस्थान बाळीवेस सोलापूर येथे आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती उत्सवाध्यक्ष प्रवीण भडंगे आणि प्राचार्य मुक्तेश्वर मुळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यंदा प्रथमच समस्त श्री संत नामदेव शिंपी समाजाच्या वतीने हा सोहळा आयोजित करण्यात येत आहे. रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी पहाटे सहा वाजता श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त पाळणा व गुलाल उत्सव होणार आहे. सायंकाळी चार वाजता श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांची पालखी दिंडी मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून निघणार आहे. सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर रोजी रात्री आठ ते दहा या वेळेत पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सह अध्यक्ष श्री सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांचे नामसंकीर्तन होणार आहे. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन उत्सव अध्यक्ष प्रवीण भडंगे यांनी केले आहे.
रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस कार्तिक शुद्ध एकादशी या दिवशी पहाटे सहा वाजता श्री राम मंदिर देवस्थान ट्रस्ट बाळीवेस या मंदिरामध्ये संत शिरोमणी नामदेवरायांचा जन्म पाळणा होईल आणि गुलालाचा कार्यक्रम होईल. यानंतर दुपारी चार वाजता पांजरापोळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून समाजाच्या दिंडीला सुरुवात होणार आहे. या दिंडीमध्ये वारकरी संप्रदायाला साजेसं अशा प्रकारचं सर्व दर्शन त्या ठिकाणी घडवलं जाईल. टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये वारकरी पाऊल टाकत आणि एका शिस्तबद्ध पद्धतीनं ही मिरवणूक अर्थात दिंडी तिथून निघेल आणि तरटीनाका पोलीस चौकी मार्गे ती बाळीवेस राम मंदिर येथे येऊन संपन्न होणार आहे.
या पत्रकार परिषदेस अतुल भडंगे, प्रशांत म्हेत्रे, अनिकेत जवंजाळ, आदिनाथ उपरे, स्वप्नील मानकुसकर आदी उपस्थित होते.